शेतकऱ्यांसाठी दोन पावलं मागं घेऊन झेप घेणारे युवा नेतृत्व अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील, मित्र परिवार, पंढरपूर.
पंढरपूर शहर, पंढरपूर तालुका व माढा तालुक्यातील गावांमधून विविध कार्यक्रम आयोजित करून या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याच्या उद्देशाने श्री विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजीत आबा पाटील यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य कुस्ती मैदान, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, महाआरोग्य शिबिर, डोळे तपासणी शिबिर कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनता, शेतकरी, ऊस उत्पादक सभासद व तरुण वर्ग यांच्याशी आपले नाते दृढ करण्याच्या उद्देशाने व शेतकरी सभासदांच्या आरोग्याची जपणूक करण्याच्या उद्देशाने विविध आरोग्य शिबिर आयोजित करून सर्वसामान्य जनतेची व शेतकरी बांधवांची सेवा करण्याच्या उद्देशाने आपला हा एकोणचाळीसावा वाढदिवस अभिजीत आबा पाटील एक ऑगस्ट रोजी या दिवशी साजरा करणार आहेत.